श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे पर्स शिवणार आहोत. यासाठी आपण ब्लाऊज पीसचे शिल्लक कापड घेतलेले आहे व ही चेन घेतलेली आहे पर्सला बसवण्यासाठी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, याची रुंदी आपण 12 इंच घेतलेली आहे व लांबी 13 इंच घेतलेली आहे. आपण हे 13 इंच कट करून घ्यायचं आहे व याची खूप सुंदर अशी पर्स शिवायची आहे. याची रुंदी 12 इंच आहे. आपण हे कापड याला दोन कापडाच्या मधोमध हा आपण फॉर्म ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर हा फॉर्म नसेल तर तुम्ही कॅनव्हाससुद्धा बसवू शकता. कॅनव्हास पेपर जो बॉटम कॅनव्हास असतो तो बसवला तरीही चालतो, तो जाड असतो, तो बसवून आपण पर्स शिवायचे आहे. हे पहा, दोन कापडांच्या मध्ये आपण कॅनव्हास ठेवायचा आहे व याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने ही पर्स आज आपण तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये, टाकाऊतून टिकाऊ. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेले असते, ते कापड आपण घरात तसेच ठेवतो किंवा फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा आज आपण उपयोग करणार आहोत. हे पहा, दोन कापडांच्या मधोमध आपण हा कॅनव्हास ठेवून दिलेला आहे व आता आपण याला चारी बाजूंनी टिपा देऊन घेणार आहोत व जे एक्स्ट्राचे धागे निघालेले आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे आपण पर्स शिवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण चारी बाजूंनी हे चौकोनी कापड शिवून घेतलेलं आहे व आता त्याला मधोमध दोन जागी टिपा देऊन घेत आहोत. आपली वरच्या बाजूला किनार येणार आहे. हे पहा, हे आपण अशा टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता आपण याला मधोमध्ये एक कप्पा करण्यासाठी याचं शिल्लक जे कापड राहिलेलं आहे ते घेणार आहोत व त्याच्यामध्ये आपण कॅनव्हास ठेवून त्या कापडाला सुद्धा टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे असे आपले कापड बरोबर मधोमध येणार आहे. आपण याला याच्या मापाचा कॅनव्हास कट करून तो येथे घ्यायचा आहे. साडीमध्ये जे जाड कागद येतो तोच आपण येथे वापरलेला आहे. तो येथे वापरला तरीही चालतो. हे 5.5 इंचाचं आपण दोन कापड कट करून घेतलेले आहेत व त्याच्या मधोमध आपण हा कॅनव्हास ठेवून शिवून घ्यायचा आहे. हे पहा, याला टीप देऊन घ्यायचे आहे व वरच्या बाजूने याचं कापड फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. असं आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. ही बाजू आपल्याला वरच्या साईडला करायची आहे. दोन्ही साईडने आपण कापड फोल्ड करून टीप देऊन घ्यायचे आहे. खूप सुंदर अशी ही पर्स आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, हे असे आपण याला टीप देऊन घेऊया.
व आपण ही जे आता चौकोनी तुकडा तयार केलेला आहे तो आधीच्या चौकोनी तुकड्यावरती शिवून घ्यायचा आहे, म्हणजे तो मधोमध आपला कप्पा तयार होणार आहे. हे पहा, हे असं आपण शिवून घेतलेलं आहे. आपण आता हे येथे मधोमध शिवून घ्यायचं आहे. हे असं मध्ये ठेवायचं, याचं अंतर घ्यायचं व बरोबर ते मधोमध आलं पाहिजे. व आपल्याला नंतरनं चेनला याला बसवायचे आहे, त्यासाठी आपण आधीच याला येथे टिप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे कापड आपण असे येथे शिवून घेऊया. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण असं शिवून घेतलेलं आहे. आता आपण याला चेन दोन साईडला शिवायची आहे. हे पहा, चेन आपण येथे उलट ठेवलेली आहे व ती शिवून घेत आहोत. आपण ही चेन दोन्ही साईडने शिवून घ्यायची आहे व जे एक्स्ट्राची चेन राहिलेली आहे ती कट करून घ्यायची आहे. आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ही चेन शिवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा पर्स दाखवलेल्या आहेत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून व आपल्या घरात जे शिल्लक ब्लाऊज पीस असतात त्याच्यापासून खूप छान अशा पर्स शिवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता येथे दोन्ही साईडने याला टीप देऊन घ्यायची आहे. आपले चैन बसून झालेले आहे. आता या चौकोनी तुकड्याला आपण दोन्ही साईडने टीप देऊन घेऊया. खूप सुंदर अशी हे पर्स आज आपण तयार केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, असे आपण टीप दिलेले आहे व जे एक्स्ट्राची चेन आपली राहिलेली आहे ते आपण कट करून घ्यायचे आहे. म्हणजे आपली पर्स ही खूप छान अशी पर्सची फिनिशिंग दिसते. हे पहा, आपण आता याला उलटसुलट करून घेऊया. उलटसुलट केल्यानंतरनं ही अशी आपली पर्सची फिनिशिंग दिसते. आपण याचे कोपरे असे बाहेर ओढून व्यवस्थित असा याला चौकोनी आकार आला पाहिजे अशी टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, ही अशी आपली पर्स तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी पर्स आपण येथे शिवलेली आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडामधून आपण खूप छान अशी पर्स शिवलेली आहे. हे पहा, यामध्ये आपण बरेच साहित्य ठेवू शकतो. याला आपण एक कप्पासुद्धा तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, डबल कप्प्याची ही चेन आपली खूप छान झालेली आहे. आपण यामध्ये थोडेसे सामान ठेवून पाहूया. हे पहा, आपल्या पर्समध्ये बरेचसे सामान बसते व अजून बरीच जागा शिल्लक आहे. खूप छान अशी घरच्या घरी ही पर्स तयार झालेली आहे. आजचा हा पर्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपण एवढं साहित्य या पर्समध्ये ठेवू शकतो. अजूनही पर्समध्ये जागा आहे. खूप छान असा आपला हा पाऊच पर्स तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.